कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्रात बुलेट ट्रेन कॉरिडॉरवर पहिला full span box girder launch करण्यात आलेला आहे. तर रशियाच्या कर्करोगाच्या लसीनं सर्व अडथळे पार केले आहेत. नवीन वेबसाईटवर जुन्या नव्या किमतींची तुलना होणार आहे. तर दुसरीकडे ऑनलाईन जेवण ऑर्डर करणं महाग होणार आहे. नवी मुंबईच्या बाजारपेठेत न्यूझीलंडचे रूज आले आहेत आणि बीसीसीआयनं जमा खर्च जाहीर केलाय. जान्हवी कपूरच्या भाषाशैलीवर सोनम बाजवानं थट्टा उडवलीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 8 सप्टेंबर, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्रातील बुलेट ट्रेनची. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पात महाराष्ट्राच्या हद्दीत महत्त्वाची कामगिरी झाली आहे. National high speed rail corporation लिमिटेडनं 6 सप्टेंबर रोजी पालघर जिल्ह्यातील सखारे गावाजवळल्या फुल स्पॅन लॉन्चिंग ग्रँटीच्या सहाय्यानं 40 मीटर लांबीचा पहिला full span pre stressed concrete box girder यशस्वीरित्या लॉन्च केलाय. बुलेट ट्रेन कॉरिडॉरचा महाराष्ट्रातला टप्पा हा 156 किलोमीटर लांबीचा आहे. यामधल्या 135 किलोमीटर उंच मार्गिकेवर 2575 फुल स्पॅन गर्डर्स बसवले जाणार आहेत. प्रत्येक गर्डर हा 40 मीटर लांब आणि 970 मेट्रिक टन वजनाचा आहे. एकसंध पद्धतीनं तयार होणाऱ्या या गर्डरसाठी तब्बल 390 घनमीटर कॉन्क्रीट आणि 42 मेट्रिक टन स्टील लागतं. या तंत्रज्ञानाचा वापर करून काम 10 पट जलद गतीनं करता येतं. गुजरातमधल्या 319 किलोमीटर वायडक्ट पूर्ण झाल्यानंतर आता महाराष्ट्रात सुद्धा याच पद्धतीनं पूल आणि वायडक्टचं काम सुरू झालेलं आहे. शीलफाटा ते गुजरात सीमेपर्यंत एकूण 13 कास्टिंग यार्ड्स उभारले जात आहेत आणि त्यापैकी 5 यार्ड्स हे सध्या कार्यरत आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. कर्करोगावर रशियाच्या लसीची. रशियाच्या कर्करोगाच्या लसीनं प्री क्लिनिकल चाचण्या उत्तीर्ण केलेल्या आहेत आणि वापरासाठी त्या तयारही आहेत. 3 वर्षांपासून केलेल्या चाचण्यांमधनं त्यांची सुरक्षितता आणि परिणामकारकता सिद्ध झालेली आहे. ही माहिती रशियाच्या फेडरल मेडिकल अँड बायोलॉजिकल एजन्सीजच्या प्रमुख वेरॉनिका स्कवोत्सोर्वा यांनी दिली आहे. त्या म्हणतायत, की या लसीवर अनेक वर्षांपासून संशोधन केलं जात आहे. त्याच्या प्री क्लिनिकल चाचण्या 3 वर्ष घेण्यात आल्या. वेरोनिकाने असं सांगितलंय की ही लस वापरण्यासाठी तयार आहे. आम्ही अधिकृत मंजुरीची वाट पाहतोय. वारंवार वापरल्यावरही लसीचा परिणाम खूप चांगला होत होता. संशोधकांना ट्यूमरच्या आकारात 60 ते 80% घट दिसून आली. लसीचं प्रारंभिक लक्ष हे कोलोरेक्टल कर्करोग असणार आहे. याशिवाय ग्लिओब्लास्टोमा आणि विविध प्रकारच्या मेलॅनोमासाठी ही लस विकसित करण्यातही चांगली प्रगती झालेली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात वस्तू आणि सेवा कर दरांची. वस्तू आणि सेवा कर दलांमधल्या बदलांमुळे काही उत्पादनांवर बचत होणार आहे. केंद्र सरकारनं GST सुधारणा ग्राहकांना अधिक चांगल्या प्रकारे समजावून सांगण्यासाठी आणि बचतीसाठी माहिती देण्यासाठी एक नवीन वेबसाईट सुरू केली आहे. या पोर्टलवर 22 सप्टेंबरपासनं लागू होणाऱ्या नवीन दरांपासनं आणि नंतरच्या उत्पादनांच्या किमतींची तुलना ग्राहकांना करता येणार आहे. MyGov इंडियानं सुरू केलेल्या वेबसाईटच्या मदतीनं किमतींची तुलना करणं सोपं होणार आहे. यामध्ये अनेक श्रेणी असणार आहेत. खाद्यपदार्थ, स्नॅक्स, घरगुती वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स, स्वयंपाकघरातील वस्तू आणि जीवनशैली संबंधित वस्तू यांचा यामध्ये समावेश आहे. टाटा मोटर्सच्या पाठोपाठ आता आणखी 3 कंपन्यांनी गाड्यांच्या किमती कमी करण्याची घोषणा केलेली आहे. महिंद्राच्या गाड्यांच्या किमती 1.56 लाख रुपयांपर्यंत कमी झालेल्या आहेत, तर 22 सप्टेंबरपासनं टोयोटाच्या गाड्या या 3.49 लाख आणि रेनोच्या गाड्या या 96,375 रुपयांपर्यंत स्वस्त होतील. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात ऑनलाईन फूड ॲपची. सणासुदीच्या हंगामापूर्वी झोमॅटो, स्विगी आणि मॅजिक पिन सारख्या ऑनलाईन फूड ॲग्रिगेटर्सनी सामान्य लोकांना मोठा धक्का दिलाय. या प्लॅटफॉर्म्सनी प्लॅटफॉर्मची फी वाढवण्याची घोषणा केली आहे. त्यानंतर देशभरातल्या लाखो लोकांसाठी ऑनलाईन अन्न ऑर्डर करणं महाग होणार आहे. 22 सप्टेंबरपासून डिलिव्हरी शुल्कावर 18% GST लागू झाल्यामुळे ती आणखी वाढू शकते. स्विगीनं निवडक बाजारपेठांसाठी GSTसह प्लॅटफॉर्म शुल्क हे 15 रुपये केलंय, तर प्रतिस्पर्धी झोमॅटोनं त्याचं शुल्क 12.50% वाढवलंय. तर तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अन्न वितरण कंपनी मॅजिक पिननं सुद्धा व्यापक उपयोग ट्रेंडनुसार त्यांचं प्लॅटफॉर्म शुल्क प्रति ऑर्डर 10 रुपये केलेलं आहे. या संदर्भात स्विगी आणि झोमॅटोकडनं अद्याप कोणतंही अधिकृत विधान आलेलं नाहीये.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे न्यूझीलंडमधल्या प्रीमियम रूज सफरचंदाची. वाशीमधल्या APMC फळ बाजारात प्रथमच न्यूझीलंडमधल्या प्रीमियम रूज सफरचंदांचं औपचारिक अनावरण करण्यात आलं. त्यामुळे भारतात या प्रकारच्या सफरचंदांचं प्रथमच आगमन झालंय आणि यामुळे आता भारत न्यूझीलंड कृषी व्यापाराला नव्या उंचीवर नेण्याचा हा महत्त्वाचा टप्पा मानला जातोय, ही अपेक्षा व्यक्त करण्यात येते. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्तोफर लकन्स यांनी नुकतीच भारताला भेट दिली होती. त्यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत मुक्त व्यापार करार, गुंतवणूक संधी आणि द्विपक्षीय सहकार्य यावर व्यापक चर्चाही केली होती, ज्यामध्ये कृषी क्षेत्राला विशेष प्राधान्य देण्यात आलं. या पार्श्वभूमीवर हा करार करण्यात आला. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. BCCIनं गेल्या 5 वर्षात आपल्या तिजोरीत 14.627 कोटी रुपयांची वाढ केली आहे. मागील आर्थिक वर्षात 4,193 कोटी रुपयांची वाढ झाली होती. आता BCCIकडे रोख आणि बँक शिल्लक मिळून एकूण 20,686 कोटी रुपये जमा झाले आहेत, अशी माहिती जाणकारांकडनं देण्यात येते. राज्य क्रिकेट संघानं सर्व थकीत पैसे दिल्यानंतरही BCCIच्या उत्पन्नात सतत वाढ दिसून येते. 2019ला सामान्य निधी 3,906 कोटी रुपये, तर तुलनेत 2024 मध्ये तो दुप्पट होऊन 7,988 कोटी रुपये झालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री सोनम बाजवाच्या टीकेची. जान्हवी कपूर आणि सिद्धार्थ मल्होत्रा यांचा परम सुंदरी हा नवा चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला. या चित्रपटाला संमिश्र प्रतिसाद मिळतोय. तरीही ट्रेलरपासूनच जान्हवी कपूरच्या मल्याळी उच्चारांवर आणि रूढीवादी चित्रणावर जोरदार टीका होताना दिसते. सोशल मीडियावर जान्हवीच्या संवादांच्या उच्चारांची नक्कल करणारा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओवर अभिनेत्री सोनम बाजवा हिनं हास्य इमोजी टाकत प्रतिक्रिया दिली आहे, तर अभिनेता हर्षवर्धन राणे यांनी ती पोस्ट लाईकही केली आहे. मात्र या दोघांच्या कृतीवर अनेक नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.